धनंजय मुंडेजी, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते बँकेचे अध्यक्ष श्री दहिफळेजी, उपाध्यक्ष सुनील कदमजी, मंचावरील आजच्या या अतिशय अस्मरणीय अविस्मरणीय होणाऱ्या या कार्यक्रमाला आलेले नांदेड जिल्ह्यातील सर्व पक्षीय सर्व आदरणीय नेतेगण, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आज अतिशय आम्हा सर्वांना आनंद आहे की पद्मश्री साहेबांचा पुतळ्याचं अनावरण आज नांदेडमधल्या अतिशय मध्यवर्ती ठिकाणी आणि बँकेच्या अतिशय प्रमुख ठिकाणी आज कदम साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. पद्मश्री हे एक बहुआयामी व्यक्तिमत्व राहिलेलं आहे. सर्वांनीच त्यांचा उल्लेख आणि चित्रफितीच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की कदम साहेबांचा जो काही कार्यकाळ होता तो आम्ही तर फार जवळून पाहिला, जवळून अनुभवला आणि त्यामुळे कदम साहेबांच्या बाबतीमध्ये, त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या बाबतीमध्ये काही वेगळ्याने आम्ही सांगावं अशातली बाब नाही. त्यांच्या सर्व राजकीय जडणघडणीमध्ये, राजकीय प्रवासामध्ये आम्ही एका कुटुंबाप्रमाणे कदम साहेबांच्या बरोबर होतो आणि म्हणून त्यांची उणीव आम्हाला आज निश्चित भासते, याबद्दल शंका बाळगायचं कुठलंही कारण नाही. त्यामुळे कदम साहेबांचं एकंदरीत कारकीर्द जिल्हा परिषदेच्या अध्यक्षापासून ते विधान परिषद, सहकार क्षेत्रामध्ये केलेलं उत्तुंग काम, कारखानदारी उभा करण्यापासून कारखाना चांगला चालवण्यापर्यंत केलेलं त्यांचं काम आणि त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये शंकरराव चव्हाण साहेबांच्या बरोबरीने बिलकुल साथ देण्याचं काम जर कोणी केलं असेल प्रामाणिकपणे तर पद्मश्री साहेबांनी केलं होतं, हे आम्ही कोणी विसरू शकणार नाही. आणि त्यामुळे अशा प्रसंगाला आज आवर्जून उपस्थित राहणं आणि मी संयोजकांचे आभार मानेन की अध्यक्षपदाचा मान त्यांनी मला दिला. पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये आज कार्यक्रमाचं अध्यक्षपद भूषवण्याची संधी मला या निमित्ताने अध्यक्ष आणि उपाध्यक्षांनी विशेषतः दिली, त्याबद्दल प्रथम मी त्यांचे मनापूर्वक आभार मानतो. आज सर्व इतिहास डोळ्यासमोर जर घातला तर हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या कालावधीमध्ये जो सर्व कार्यकाळ गेला आणि त्यानंतर पद्मश्री आणि शंकरराव चव्हाण साहेबांनी सर्व राजकीय प्रवास एकत्रितपणे ज्यावेळेस केला त्यावेळेसची परिस्थिती जर जी जुनी जाणकार मंडळी आहे त्या सर्वांनाच ज्ञात आहे. ते सर्व कार्यकाळ निजामाच्या आपण तावडीतून मुक्त झालो होतो आणि त्यानंतरचा कार्यकाळ जिथे शिक्षण क्षेत्रामध्ये बिलकुल कुठल्याही प्रकारच्या सुविधा नव्हत्या, राजकीय क्षेत्रामध्ये फार कमी मोजकी लोक येण्याकरता पुढाकार घेत होती, सहकार चळवळ जवळपास बिलकुल राज्यात अस्तित्वात नव्हती, अशा प्रकारची अवस्था होती, दळणवळणाच्या व्यवस्था नव्हत्या, सिंचनाची कामं बिलकुल नगण्य होती. अशा प्रसंगाला त्यावेळेस जिल्ह्याचं नेतृत्व करण्याचं काम जर जनतेने दिलं तर शंकरराव चव्हाण साहेबांना दिलं आणि बरोबरीने पद्मश्रींनी सुद्धा त्यात खूप मोठी साथ दिली आणि त्यामुळे नांदेड जिल्ह्याला विकासाला चालना मिळण्याचं काम त्यावेळेस झालं हे कोणाला नाकारता येणार नाही. पद्मश्रींची भूमिका ही नांदेड सांभाळण्याची निश्चित चव्हाण साहेबांनी पद्मश्रींना एका सख्या भावाप्रमाणे त्यांची दोघांची साथ राहिलेली आहे आणि म्हणून त्यांच्या काळामध्ये त्यांनी बिलकुल नांदेडची संपूर्ण कामं ही पद्मश्रींवर सोपवली आणि शंकरराव चव्हाण साहेबांनी राज्याचं नेतृत्व करत असताना विविध स्तरावरून चांगलं काम केलं, उत्तम काम केलं आणि त्यामुळे या दोघांच्या एकमेकांच्या राजकीय एकांच्या साथीमुळे हा सगळा परिसर, हा मराठवाडा हा निश्चितच त्या काळामध्ये बहरला, नावरूपाला गेला आणि भरपूर काम त्यातून पुढे झालेलं आहे. आज मला आनंद याच गोष्टीचा आहे की पवार साहेबांच्या आधी माझं भाषण होतं आणि अध्यक्ष समारोपाच्या नंतर पवार साहेबांचं भाषण, म्हणजे जी काही भाषणं झाली त्या सर्वांचा सारांश घेण्याची मला आता संधी या निमित्ताने मिळाली आहे असं मला वाटतं. परंतु आज जरूर कुठल्याही चांगल्या प्रसंगात चांगलंच बोललं पाहिजे आपण. ठीक आहे, राजकारणामध्ये चढउतार होत असतात आणि राजकारणातला खरा मालक जर कोण असेल तर ही जनता जनार्दन आहे जी ठरवते की राज्याचं नेतृत्व कोणी करायचं, जिल्ह्याचं कोणी करायचं आणि काय तालुक्याचं कोणी, बऱ्याच गोष्टी असतात. आणि सगळं शेवटची गोष्ट नशिबाचा भागही असतो, नशीब कोणाच्या नशिबात काय. त्यामुळे मला वाटतं की नशीब बुलंद असल्यामुळे अनेकांना अनेक संध्या मिळाल्या, काहींना कमी मिळाली, कोणाला जास्त मिळाली, पण संधी ही मिळाली. आणि मी मनापासून या ठिकाणी मला सांगायला पाहिजे की पवार साहेबांनी कोणाला मंत्री करायचं का न करायचं हा अधिकार मुख्यमंत्र्यांच्या अधिकारातला विषय आहे. त्यामुळे मी इथे जाहीरपणे पवार साहेबांचा आभार या ठिकाणी बिलकुल मानतो की त्यांच्यामुळेच मी राजकारणामध्ये केवळ मला मला आठवतं की ब्याण्णव ते अठ्ठ्याण्णवमध्ये मी परिषदेमध्ये आलो. नाईक साहेब त्यावेळेस नाईक साहेबांनी मला सुधाकर नाईक साहेबांनी मला परिषदेमध्ये घेतलं आणि पवार साहेब त्यानंतर मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी मला मंत्रिमंडळात स्थान दिलं आणि त्यानंतर मंत्री, राज्यमंत्री आणि मुख्यमंत्री इथपर्यंत जाण्याची संधी जर मिळाली असेल मला तर माझ्या पक्षाचा नेते आदरणीय सोनिया गांधी, राहुल राजीव गांधी यांच्यामध्ये मिळाल्या ही मी नाकारत नाही. पण ही संधी जी काही मिळते आपल्याला सोनं झालं जिल्ह्याच्या विकासामध्ये ज्या पद्धतीने त्यावेळेसचा कार्यकाळ शंकरराव चव्हाण साहेबांनी किंवा पद्मश्रींनी त्यांच्या काळात केलं, मला वाटतं की ह्या पद्धतीने जर काम झालं तर काहीच हरकत नाही. आज आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत, विरोधी पक्षाची भूमिका आम्ही बिलकुल जाहीरपणे बजावत आहोत आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की भास्कररावजींनी उल्लेख केला की नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा पवार साहेबांची तारीफ केली आणि म्हणून आमची आघाडी राज्यामध्ये यशस्वी होणार आहे यात शंका मला अजिबात नाही.
कारण की पवार साहेब आमचं राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि काँग्रेस यांची आघाडी राज्यामध्ये आज होऊ घातलेली आहे, बिलकुल काही अडचण नाही आहे. आणि जागेचं वाटप सर्वांनीच मान्य केलेलं आहे की पवार साहेब आज आजच नव्हे तर पवार साहेब राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांची जी काही त्यांनी आजपर्यंत त्यांची झालेली आहे त्या सगळ्या राजकीय कारकिर्दीमध्ये पवार साहेबांनी सगळे पक्षांना जोडण्याचं काम केलं आणि सर्व पक्षाच्या लोकांचे चांगले संबंध आहे, ही आनंदाची बाब यासाठी. आणि म्हणून राष्ट्रीय पातळीवर जे काही आज काम सुरू आहे त्या राष्ट्रीय सगळ्या कामामध्ये पवार साहेब आज राहुल गांधी भेट त्यांनाही भेटतात, तेही राहुल गांधींना भेटतात. त्यामुळे राहुल गांधी आणि त्यांच्यामध्ये अतिशय संवाद चांगला आहे. आणि इथे विरोधी पक्षाने सर्टिफिकेटच दिलं आहे, त्यामुळे आमची अडचण संपलेली आहे. आता नांदेड जिल्ह्यामध्ये उत्तमपणे सर्वांची साथ आम्हाला मिळणार आहे, विरोधी पक्षासहित मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आज तरी करायला हरकत नाही असं माझं प्रांजळ मत आहे. त्यामुळे आजचा हा प्रसंग हा पद्मश्रींच्या कारकिर्दीतला हा त्यावेळेसचा प्रसंग जरूर जरी असला तर तो सगळं त्यानंतर बरंचसं पाणी पुलाखालून वाहून गेलेलं आहे. आणि मला वाटतं की सगळ्या कामामध्ये ही जुनी जी काही मंडळी होती, आज फार क्वचित कमी फार लोक राजकीय क्षेत्रामध्ये जे आहेत जे आज त्या जुन्या पिढीला प्रतिनिधित्व करणारे, आज त्याच्यामध्ये केशवराव धोंडगे साहेबांचं नाव सर्वांना निश्चित घेतलं गेलं पाहिजे की त्यांची आजही ज्या कणखरपणे ते विधानसभेमध्ये बोलायचे, ज्या पद्धतीने बाजू मांडायचे आणि प्रभावी विरोधी पक्ष म्हणून त्यांची जी भूमिका राहिलेली आहे, ही अशी सगळी दिग्गज मंडळी आज कदम साहेबांचा दरारा वेगळाच होता, पद्मश्रींचा दरारा वेगळाच होता आणि आम्ही सुद्धा त्यांना भेटायला जायचो, कामासाठी जायचो, बिलकुल त्यांचा शब्द प्रमाण असायचा आणि शंकरराव चव्हाण साहेबांना सुद्धा अधिकाराने ते बोलू शकत होते, अशा प्रकारची भावना आणि भूमिका आहे. आज सहकार क्षेत्राची आपण चर्चा करत असताना जरूर काही गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी आपण केला पाहिजे. पवार साहेबांना कल्पना आहे की सहकार क्षेत्र आज किती अडचणीमध्ये चाललेलं आहे याची कल्पना पवार साहेबांना, कारण त्यांचा पुढाकार नेहमी असतो. मग ते साखर कारखाने असो, बँका असो, हे सगळेच विषय जर पाहत असताना त्या ठिकाणी पवार साहेबांना चिंता असते आणि ते पुढाकार नेहमी घेतात की मग तो राज्य मुख्यमंत्री किंवा प्रधानमंत्री कुठल्याही पक्षाचा असो, पवार साहेब असं व्यक्तिमत्व आहे की या सहकार क्षेत्राला संजीवनी देण्याचं काम त्यांनी नेहमी केलेलं आहे. खरं म्हणजे आज आठवण येते स्वर्गीय वसंतदादा पाटलांची की ज्या दादांनी राज्यामध्ये सहकार चळवळीला खूप मेहनतीने उभं केलं, चांगल्या संस्था राज्यामध्ये उभ्या केल्या, सा त्या ठिकाणी सहकारी कारखाने असो, सूतगिरण्या असो, यांना भरपूर मदत ही दादांच्या काळामध्ये केल्या गेली. आणि ज्या ठिकाणी मॅनेजमेंट चांगलं राहिलं, ज्या ठिकाणी उत्कृष्ट काम झालं, त्या ठिकाणी कारखाने चांगले चालले आणि त्या कारखान्यातून आज हजारो लोकांना आज रोजगार मिळत आहे, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. पण आजची ही सहकार चळवळ मोडीत निघते आहे का, हा खरा प्रश्न आज या निमित्ताने चर्चेला गेलं त्याचं वावगं होणार आहे. कारण त्या प्रसंग आपण ज्या पद्मश्रींच्या नावाने आपण चर्चा करत आहोत, भाषणं करत आहोत, त्या पद्मश्रींनी ज्या पद्धतीने संस्था चालवल्या, मला वाटत नाही जिल्ह्यामध्ये त्यांच्या तोडीस एवढी कोणी संस्था चालवली असेल. हे मुद्दाम उल्लेख या ठिकाणी मी केला पाहिजे की त्यांनी ज्या पद्धतीने बँक चालवली, ही बँक त्यांच्या काळात जितकी चांगली चालली इतर कोणाच्या काळात चालली असं मला तरी वाटत नाही. कारण की मला पवार साहेब मगाशी बॅ बँकेचे सगळं कागद मला दाखवत होते, ते म्हटले बँकेचं एन पी ए सदतीस टक्के. मला त्यांनी विचारलं, म्हटलं साहेब आहे सदतीस टक्के. म्हटलं आज पद्मश्री असते तर कदाचित सदतीस टक्के झालं नसतं, पद्मश्री झिरोवर एन पी ए आणला असता, एवढी क्षमता ही पद्मश्रींवर होती. ही काय बोललं तर चुकीचं असू नये, कारण संस्था ही आपण विश्वस्त आहोत हे आपल्याला विसरता येणार नाही. सहकारी क्षेत्रामध्ये काम करत असताना या बँकेमध्ये गुंतवणूक केलेल्या शेअर होल्डर्स आहेत, भागधारक आहेत, हितचिंतक आहेत, शेतकरी आहेत, यांचा सगळा हा पैसा आज बँकेमध्ये आहे. आणि मधल्या काळात धडाधड लोकांनी बँकेतून पैसे काढायला सुरुवात झाली. त्यावेळेस पद्मश्रींची आठवण सर्वांना या ठिकाणी झाली की नाही, त्यांच्या काळामध्ये असं कधी घडलं नव्हतं, काय नेमकंच घडतंय की ज्याच्यामुळे आज बँक एन पी एमध्ये एवढ्या सदतीस टक्केवर गेलेली आहे. अशा प्रकारची भीती ही सर्वसामान्य जे गुंतवणूकदार आहेत त्यांच्यामध्ये आहे. मी सुनील कदम यांचे आभार जरूर मानेन. सुनील कदमांनी एक उल्लेख केला आणि तो उल्लेख निश्चित झाला पाहिजे की बँक ज्यावेळेस बंद होण्याच्या मार्गावर होती, बँक ज्यावेळेस बंद होण्याच्या मार्गावर होती त्यावेळेस बँक जर बंद झाली असती, बाकी जाऊ द्या पुढाऱ्यांचं काय झालं असतं हा भाग वेगळा, परंतु लोकांचे पैसे बुडाले असते. लोकांचे म्हणजे एक लाख रुपये सुद्धा मिळत मिळाले नसते बँकेत, लोकांचे लोकांचे पैसे बुडाले असते. आणि त्यावेळेस आम्ही विलासराव देशमुखांना आम्ही त्यावेळेस वाद घातला मंत्रिमंडळात. मला अजून तो दिवस आठवतो, मी राज्याचा महसूल मंत्री त्यावेळेस होतो आणि चर्चा सुरू होती मंत्रिमंडळामध्ये. त्यावेळेस एकटा अशोक चव्हाण हा जिल्हा बँकेची बाजू लावून धरत होता. नव्वद टक्के मंत्रिमंडळ एकीकडे होतं आणि सगळ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही कुठल्या आधारावर बँकेला पैसे देण्यासंदर्भात भूमिका घेता. आम्ही शेवटी बाजू रेटून नेली, भांडलो आम्ही आणि विलासरावांनी साथ दिली. त्यामुळे मराठवाड्यातली बँक मदत केली पाहिजे. आणि विलासरावांनी शंभर कोटीचं कर्ज, विलासरावजींनी शंभर कोटीचं कर्ज त्यावेळेस बँकेला मंजूर करून दिलं. आणि मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मला सर्व बँकेतले लोक भेटले, साहेब हे कर्ज आम्ही पेलू शकत नाही, कर्ज वापस भरू शकत नाही, अशा प्रकारची भावना आहे. आणि त्यामुळे शंभर कोटीचं कर्ज अनुदानामध्ये निर्णय घेण्याचा निर्णय मी मुख्यमंत्री असताना घेतला. हे आवर्जून मला यासाठी सांगितलं पाहिजे. हा टाळी वाजवण्याचा विषय नाही आहे, त्यातून मला काही मिळवायचं नाही आहे, पण त्यावेळेस केलं नसतं तर कदाचित आजची ही बँक टिकली नसती, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. कारण की बँकेचं आज आपण पाहतोय ही बँक खऱ्या अर्थाने पद्मश्रींनी सांभाळली, स्वतःच्या मुलाप्रमाणे ही बँक सांभाळली, जोपासली, बँकेमध्ये आगाऊ खर्च कुठे केला नाही, बँकेमध्ये दुसऱ्या गोष्टी गोष्टी होऊ दिल्या नाहीत आणि बँक कधीही राजकारणाचा अड्डा पद्मश्रीने होऊ दिला नाही, हे मला मुद्दाम या ठिकाणी उल्लेख करून सांगितलं पाहिजे. अशा प्रकारची कारकीर्द ही पद्मश्री कदम साहेबांची राहिली पाहिजे. कोणाला आवडो न आवडो, त्यांचा स्वभाव एवढा कडक होता की संस्था म्हणजे संस्था, अशा प्रकारची भूमिका ही त्यांनी बजावली. मला या ठिकाणी हा उल्लेख करत असताना आज पवार साहेबांना मुद्दाम सांगितलं पाहिजे, साहेब आज सहकारी क्षेत्र फार अडचणीमध्ये आहे. शासनाचा अवास्तव हस्तक्षेप वाढलेला आहे. बँका एन पी एमध्ये चालल्या कशा, कारखाने एन पी एमध्ये का चालले, कारखाने अडचणीमध्ये का आलेले आहेत? जो भाव बसत नाही तो भाव द्यावा अशा प्रकारची मागणी असते. आम्ही तर शासनाला म्हणून हरकत नाही, भाव शेतकऱ्याला दिलाच पाहिजे, पण तो जो फरक आहे सातशे म्हणजे साखरेच्या किमतीमधला फरक आणि तुम्हाला जो वजा कर्ज वजा जाता जो फरक राहणार आहे तो फरक शासनाने थेट जर शेतकऱ्याला तर काही हरकत नाही, परंतु एखादी गोष्ट जर जमतच नसेल, त्याच्यावर बडगा उतरण्याचं काम जर होत असेल तर कारखाने बंद होणार. आपल्याला ही कारखानदारी बंद पाडायची आहे की कारखाने चालवायचे आहेत हा खरा प्रश्न या निमित्ताने चर्चेस गेला पाहिजे. आपल्याला सर्व कल्पना आहे, आपण वेळोवेळी आपण मिनिमम सपोर्ट प्राईस, आपण साखरेला मिनिमम सपोर्ट प्राईस सुद्धा बांधून दिली, त्याच्यामुळे कुठे भाव स्थिर झाले. आता दांडेगावकर जे आता अध्यक्ष आहेत साखर संघात, त्यांना कल्पना आहे, अशाही परिस्थितीमध्ये साखरेचे भाव टिकले तर भाव चांगला मिळतो, साखरेचे भाव टिकलेच नाही तर कारखाने चालणार कसे, अशाच परिस्थिती प्रश्न आहे. तशीच परिस्थिती बँकेची आहे. बँकेने सुद्धा एन पी ए कमी करण्याच्या बाबतीमध्ये काही सकारात्मक पाऊल उचललं पाहिजे. आणि शासनात ठीक आहे, रिझर्व्ह बँकेने कायदे बदलले, रिझर्व्ह बँकेने काही नवीन निर्णय घेतले, रिझर्व्ह बँकेच्या निर्णयामुळे काही त्याच्यामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या असतील, परंतु त्याला सांभाळून घेत आज बँका चालतायत. सा-, काही जिल्ह्यामध्ये चांगल्या चाललेल्या आहेत आणि काही जिल्ह्याची अवस्था फार शोचनीय झालेली आहे, हे नाकारता येत नाही. म्हणजे चांगलं चाललंय त्याची प्रशंसा केली पाहिजे आणि जे वाईट चाललंय त्यांनी चांगल्याची त्या ठिकाणी अनुकरण करून आपण कसं चांगलं चालवता येईल हा त्यातला उद्देश आहे. मला काही टीका टिप्पणी करायची या विषय हा विषयच नाही आहे, पण जे चांगलं चाललं आहे, मी तर म्हणेन की लातूर जिल्ह्याची बँक उत्तम चालली आहे, पुण्यातली बँक उत्तम चाललेली आहे, तर लातूरची आणि पुण्याची बँक उत्तम चालत असेल तर नांदेडची बँक सुद्धा उत्तम चालली पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे. कारण लोकांचे पैसे आहेत, शेवटी लोकांचे डिपॉझिट आपल्याकडे आले पाहिजे, लोक स्वतःहून आले पाहिजे, विश्वास लोकांचं संपादन करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून मला वाटतं की अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीचा विचार व्हावा. आज पद्मश्रींचा पुतळा हा सर्वांना मार्गदर्शक ठरणारा पुतळा राहणार आहे. मी तर म्हणेन की ह्या आठवणी आहेत सर्वांना, कोणा नाकारत नाही, परंतु केवळ पुतळा उभारून आपण हे चालणार नाही, तर पद्मश्रींनी खरं काम जे केलंय त्याचं अनुकरण करून आपलं भविष्य पुढच्या आपण या ठिकाणी बँके चालवली पाहिजे, ही खऱ्या अर्थाने आज काळाची गरज आहे. तर लोकांचा विश्वास संपादन होईल. आणि खरे लोकांचे गुरु कोण होते तर शामराव कदम साहेब सहकार क्षेत्रातले गुरु होते की त्यांनी आपल्याला या सगळ्या कामाकरता एक वेगळी ऊर्जा दिली, एक वेगळी शक्ती दिली आणि काम करण्याच्या माध्यमातून आगामी काळामध्ये त्याचा निश्चितच आम्हा सर्वांना नेहमी फायदा होतो. कारण त्यांचे अनुकरण आम्ही नेहमी करतो की त्यांनी हे काम कशा पद्धतीने केलं, त्या सगळ्या गोष्टी करता त्यांनी किती परिश्रम घेतले आणि कशा पद्धतीने उधळपट्टी न होता हे सगळं काम त्यांनी केलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने आपण ज्या पद्मश्रींचा उल्लेख करतो, पद्मश्रींनी ग्रामीण भागाशी नाळ त्याची नेहमी कायम होती. शेतीकडे जायचे, शेती शेतकऱ्यांना भेटायचे, शेतीविषयक ज्यावेळेस काही चर्चा निघायची शंकरराव चव्हाण साहेबांना येऊन सांगायचे की साहेब अशी अवस्था आहे, आज पाणी नाही आहे, शेतकऱ्यांची अवस्था आहे. आणि त्यावेळेसचा कार्यकाळ काही जरी असला, मार्केट कमिटीमध्ये दरवर्षी पान सुपारीला पद्मश्री आल्याशिवाय राहायचे नाही. त्या पा-, पान सुपारीमध्ये सगळे व्यापारी असतील, शेतकरी असतील, चर्चा करून त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये नेमकं काय चाललंय याची चर्चा पद्मश्रीकडून नेहमी व्हायची. त्यामुळे आज पाहिलं आपण राज्यामध्ये साधारण पंधरा हजार लोकांच्या आत्महत्या आज दुर्दैवाने राज्यामध्ये झालेल्या आहेत. याच्यामध्ये कोण मंत्री झाला, कोण मुख्यमंत्री झाला, कोण काय झाला, हा सगळा भविष्यकालीन इतिहास आपण जाऊ द्यावं, पुढे जाऊ आपण. आता मागचं काय झालं त्यापेक्षा अतीत के नींव पर भविष्य का निर्माण, आपण पुढे जाऊ, पुढे काय चाललं हे करायचं हे महत्त्वाचं आहे. आणि पुढे जर जिल्हा टिकला, बाकी ठीक आहे, कोणाचे राज लोक ज्यांना पसंत करतील ते निवडून येतील, कोणी राज्यकर्ते होतील, कोणी विरोधी पक्ष, हा लोकांचा निर्णय आहे. परंतु जिल्हा तर पुढे गेला पाहिजे. ज्यांची ज्यांची राजकीय कारकीर्द आज भाजपची आहे तर भाजपने जिल्हा पुढे व्हावा करावं. आमची पाच वर्षात तर काही आम्हाला दिसलं नाही, असलं तर आम्हाला आनंद होईल, आमची काही तक्रार नाही आहे. परंतु आमचं म्हणणं ज्याची सत्ता आहे त्यांनी जिल्ह्याच्या विकासात्मक कामामध्ये भर घालावी. बिलकुल क्रेडिट त्यांना घेऊ, आमची काही तक्रार नाही, पण जिल्हा मागे पडता कामा नये. आणि स्पर्धा आहे आज, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये स्पर्धा आहे, विभागा विभागामध्ये स्पर्धा आहे, आणि सगळीकडे लोक विचार करतात की कुठला जिल्हा प्रगतीच्या मार्गावर आहे. मला वाटतं याच्यामध्ये या स्पर्धेमध्ये आपण जरी टिकलो आणि पुढे राहिलो तर काय काय गैर आहे त्याच्यामध्ये. आपण केलं पाहिजे, केलं पाहिजे. आणि शेवटी लोकांना सोपवू आपण. लोक जे निर्णय घेतात लोकशाहीमध्ये तो खऱ्या अर्थाने महत्त्वाचा आहे. आपण काय बोलतो त्यापेक्षा आपण जे बोलतो ते लोकांना पसंत पडतं का, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून हा सगळा विषय मी लोकांवर इथेच थांबतो. वेळ झाला असला पवार साहेबांना बोलायचं आहे, अधिक वेळ मी घेत नाही. मनपूर्वक मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज यावं आणि ते मनमोकळे बोलता आलं तर मला वाटतं बरेचसे प्रश्न मोकळे होतील असं मलाही वाटतं. संवादातून मार्ग काढण्याच्या बाबतीमध्ये काही हरकत नाही. बिलकुल पूर्णपणे मी त्यांच्यासाठी स्वागत करतो. पुनश्च एकदा सर्वांचे ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी भाषणं केली त्या सर्वांचं मनोगत ऐकल्यानंतर निश्चितच सर्वांनाच चिंता असावी अशा प्रकारची भूमिका सर्वांची असं वाटतं. म्हणून पुनश्च एकदा मी पवार साहेबांचं नांदेडमध्ये आज मुद्दाम आलेले आहेत त्यांचं स्वागत करतो. संध्याकाळी आमची महाआघाडीची सभा आहे, त्याला पवार साहेब मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो नांदेडमध्ये आल्याबद्दल आणि मार्गदर्शन ते नक्की चांगलं करते याबद्दल आभार मानून आपली रजा घेतो. जय हिंद, Jai Maharashtra.